सावली नावाच्या गावात दर मंगळवारी एक काळा कुत्रा गावाच्या वेशीवर उभा राहत असे. तो गावाकडे बघायचा आणि मग झाडाच्या मागे गायब व्हायचा. गावकऱ्यांना ते खूप विचित्र वाटायचं. गावात एक धाडसी मुलगा होता, ओमकार. त्याने ठरवलं, मी या काळ्या कुत्र्याचं रहस्य उलगडणार. एक दिवस संध्याकाळी ओमकार त्या कुत्र्याच्या मागे गेला. कुत्रा झाडांमधून चालत गेला आणि एका जुन्या गुहेत शिरला. ओमकारही त्याच्या मागे गेला. गुहेत अंधार होता, पण एका कोपऱ्यात एक कपाट आणि एक जुने पत्र होते. पत्रात लिहिलं होतं, हा काळा कुत्रा एका राजाचा आत्मा आहे. गुहेत खजिना आहे, पण तो एक धाडसी आणि चांगल्या मनाच्या माणसालाच मिळेल. कपाटात एक जुनी तलवार आणि एक नकाशा होता. ओमकार नकाशा घेऊन गावातल्या वयस्कर सरपंचाकडे गेला. त्यांनी नकाशा पाहून सांगितलं, हा नकाशा खजिन्याचा आहे, पण खजिना मिळवण्यासाठी तीन कोडी सोडवावी लागतील. तीन ठिकाणी जायचं लागेल: जंगल, टेकडी आणि तलाव. पहिलं ठिकाण जंगल. जंगलात झाडावर एक कोड होतं. मी अंधारात असतो, पण मला सूर्य नको. मी नसल्यास ज्ञान नाही. मी कोण? ओमकारने विचार करून उत्तर दिलं, पुस्तक. त्या झाडाजवळून एक पहिली किल्ली मिळाली. दुसरं ठिकाण टेकडी. टेकडीवर दगडावर कोड होतं. मी दिसत नाही, पण माझ्याशिवाय आवाज नाही. मी फसवतो, पण खोटं नाही. मी कोण? ओंकारने विचार करून उत्तर दिलं, प्रतिध्वनी. तिथून दुसरी किल्ली मिळाली. तिसरं ठिकाण तलाव. तलावाजवळ कोड होतं. माझा रंग नाही, आकार नाही, पण माझ्याशिवाय कोणी जगत नाही. मी कोण? ओमकारने पटकन उत्तर दिलं, श्वास. ओमकार पुन्हा गुहेत गेला. तीन किल्ल्या एक दगडी भिंतीत लावल्या तेव्हा एक गुप्त जिना उघडला. ओमकार खाली गेला आणि तिथे त्याला सोनं, रत्न, जुनी शस्त्र आणि ग्रंथ दिसले. खजिना खरा होता. शेवटी ओमकार गावाचा हिरो बनला. पण गावात अजूनही काही लोक म्हणतात, त्या खजिन्याचा सगळा भाग अजून उघडलेला नाही आणि ते रहस्य फक्त काळ्या कुत्र्यालाच माहीत आहे. ओमकारने खजिना शोधला आणि गावातल्या सगळ्यांचं नाव उज्ज्वल केलं. पण त्याला मनात एकच प्रश्न सतावत होता. गुहेत इतका खजिना आहे, पण ते पत्र म्हणत होतं की खजिन्याचं खरं रहस्य अजूनही लपलेलं आहे. एक रात्री ओमकार पुन्हा गुहेत गेला. तो खजिन्याच्या खोल भागात गेला आणि तिथे त्याला एक लहान दगडी दरवाजा दिसला, ज्यावर एक चिन्ह कोरलेलं होतं, काळ्या कुत्र्याचं चिन्ह. ओमकारने विचार केला, हीच खरी जागा असणार. त्याने दार उघडायचा प्रयत्न केला, पण दार हलत नव्हतं. दारावर एक कोड लिहिलं होतं, मी जीवन देतो, पण मी नाही तर जीवन संपतं. मी काळ्याच्या आणि पांढऱ्याच्या मध्ये असतो. मी कोण? ओंकारने विचार केला आणि म्हणाला, छाया. दार हळूहळू उघडलं. आत एक अजून खोल गुहा होती. त्या गुहेच्या मध्यभागी एक जुना सिंहासन होता आणि त्यावर एक पुस्तक. पुस्तकाचं नाव होतं राजा जयसिंहाचा अंतिम संदेश.
ओंकारने पुस्तक उघडलं. त्यात लिहिलं होतं, हा खजिना फक्त तुमचं जीवन चांगलं करण्यासाठी नाही, तर गावासाठी वापरायचा आहे. जो स्वार्थी होईल त्याच्यावर शाप येईल, पण जो इतरांसाठी काम करेल त्याला आशीर्वाद लाभेल. हे वाचून ओंकारचं मन पूर्णपणे बदललं. त्याने ठरवलं, हा खजिना फक्त माझा नाही, तो सगळ्या गावासाठी आहे. त्याने गावात एक शाळा, रुग्णालय आणि पाण्याची टाकी बांधली. सगळं गाव त्याचं कौतुक करू लागलं. शेवटी एका रात्री ओंकार त्या गुहेत परत गेला. तिथे त्याला पुन्हा एकदा काळा कुत्रा दिसला. पण यावेळी तो कुत्रा हसत होता. तेव्हा त्याचा आवाज आला, तू खरंच पात्र होतास. आता माझं काम संपलं. ते बोलून कुत्रा झपकन प्रकाशात बदलला आणि गायब झाला. तिथून पुढे त्या गुहेत कोणीच काळा कुत्रा पाहिलेला नाही. पण गावात अजूनही लोक म्हणतात, जेव्हा कुणी मनापासून चांगलं काम करतो, तेव्हा तो काळा कुत्रा त्याचं रक्षण करतो. गुहेत खजिना सापडल्यावर ओंकारचं आयुष्य बदललं. पण एका रात्री तो गुहेत गेला आणि तिथे एक नवं रहस्य त्याची वाट बघत होतं. तेच जुने सिंहासन, तेच पुस्तक, पण यावेळेस पुस्तक आपोआप उघडलं. एक झळाळती दिव्य लाईट आली आणि त्यातून एक छायामूर्ती तयार झाली. ती म्हणजे राजा जयसिंहाचा आत्मा. ओंकार घाबरला आणि तो शांतपणे उभा राहिला. राजा जयसिंह म्हणाला, मी पूर्वी या भागाचा राजा होतो. माझं राज्य समृद्ध होतं. पण माझ्यावर विश्वासघात झाला. माझ्या सख्या मित्र सेनापती वीरभान माझ्यावर विश्वासघात करून माझा खजिना चोरण्याचा प्रयत्न करत होता. मी ते ओळखलं आणि खजिना लपवून टाकला. पण युद्धात मी जखमी झालो आणि शेवटच्या क्षणी एकच इच्छा होती, कोणीतरी योग्य व्यक्ती हा खजिना शोधेल आणि जनतेसाठी वापरेल. म्हणूनच माझा आत्मा काळ्या कुत्र्याचं रूप घेऊन पहारा देत राहिला. ओंकार, तू माझा खरा वारसदार ठरलास. आता माझा आत्मा मुक्त होईल. पण अजून एक जबाबदारी तुझ्यावर आहे. राजाच्या जुन्या ग्रंथाची रक्षा करायची आहे. कारण त्यात अशी गुपितं आहेत की चुकीच्या हातात गेली तर गावाचं नुकसान होईल. ओंकारने वचन दिलं, मी हे ग्रंथ सांभाळेल आणि योग्य वेळी त्याचा उपयोग लोकांसाठी करीन. राजा जयसिंह हसला. तो म्हणाला, तू नुसता खजिना शोधलास नाही, तर माझ्या आत्म्यालाही मुक्ती दिली. तेवढ्यात दिव्य प्रकाशात राजा अदृश्य झाला. गुहा शांत झाली. पण ओंकारच्या मनात नवा प्रकाश आला, ज्ञानाचा, जबाबदारीचा आणि सेवा करण्याचा. शेवटी ओंकारने त्या गुहेत जुन्या ग्रंथाचं दालन गावात तयार केलं. लोक तिथं येऊन इतिहास शिकायला लागले. गावाचं नाव देशभर प्रसिद्ध झालं, ज्ञानग्राम. आणि त्या दालनावर आजही कोरलेलं आहे, जो चांगल्या मनाने चालतो त्याला काळाही मार्ग दाखवतो.